महाराष्ट्र राज्यासह देशभरातील महिला व मुलींवर घडलेल्या अत्याचाराविरोधात 3 सप्टेंबर रोजी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील युवकांच्या उदयास आलेला नवा संकल्प ग्रुपच्या वतीने खामगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान ते नगर परिषद महात्मा गांधी बगीचा इथपर्यंत जनजागृती रॅली काढून विविध ठिकाणी पथनाट्य सादर करून "मी मुलगी मला जगू द्या" या विषयावर पथनाट्य सादरीकरण करण्यात आले. या रॅलीमध्ये "मुलगी शिकली प्रगती झाली", "मुलींचा सन्मान तेव्हाच बनेल देश महान", "मुलींचे शिक्षण प्रगतीचे लक्षण" अशा घोषणा देण्यात आल्या. या रॅलीमध्ये विविध पक्षाचे नेते सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे विराज मल्टीपर्पज फाउंडेशन, दिव्यांग सेवा भावी संस्था यांचासुद्धा यावेळी सहभाग लाभला. त्याचप्रमाणे महिला, मुली, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांचा मोठ्या प्रमाणात या रॅलीत सहभाग होता. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून प्राचार्य डॉक्टर तलवणकर, प्रेस क्लब अध्यक्ष किशोर भोसले, तरुणाई फाउंडेशनचे अध्यक्ष नारायण पिठोरे, शाश्वत अकॅडमी संचालक सागर वाकोडे हे उपस्थित होते. या रॅलीचे आयोजन नवसंकल्प ग्रुप युवती कार्यकारिणी यांनी केले. यामध्ये नवसंकल्प ग्रुप युवती अध्यक्षा वैष्णवी गोलाईत, नयना अंभोरे, भूमी असोडे, आकांक्षा घेवंडे, शारदा इंगळे, कोमल तायडे, साक्षी मनसुटे, रुद्राक्ष सोळंके, सुमेध गावंडे, रोहित भोजने या युवक युवतींनी पथनाट्य सादर केले. त्याचप्रमाणे संतोष साळुंके, आनंद शेळके, सूरज जाधव, भावेश पवार, सुजित गवांदे, सुनील गोहार, जया भोजने, मनीषा पाटोळे आदींनी या रॅलीसाठी परिश्रम घेतले.